रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
झाला की छत्रपती संभाजीनगर शहरातल्या 1609 धार्मिक स्थळावरती जवळपास 6,000 ते 6,500 भोंगे उतरवण्यात आले आणि आज पोलीस आयुक्तांचा असा दावा आहे की शहर आम्ही भोंगे मुक्त केलं.
आनंदाची बाब आहे. 2 वाजता पोलीस आयुक्तांची भेट आहे. एक बांगलादेशी अपात्र घुसखोर आणि दुसरं मशिदीवरील अधिकृत भोंगे. आता जिल्हाधिकारीकडे जाऊन हे आणखीन पुरावे देणार आहेत की संभाजीनगर शहरात आणि सिल्लोडमध्ये कशा पद्धतीने 23 अपात्र लोकांना जन्म प्रमाणपत्र दिलं. काल मुंबईत पण उच्च पोलीस अधिकाऱ्यांनी ज्या 28 ठिकाणी गुन्हा दाखल झाला आहे त्याचा पाठपुरावासाठी मीटिंग घेतली आहे. मी पुढच्या महिन्याभरात या 28 शहरात पोलीस स्टेशनमध्ये जाणार आहे. आजपासून सुरुवात.
आहे आणि सगळ्या पोळ्यात नुकसान झालं. तुम्ही आता आलात, काय परिस्थिती आहे, काय?
मुंबईकरांना आता सवय झाली आहे. दरवर्षी एक 7-8 दिवस भरपूर पाऊस असतो, परंतु आम्ही आमचं दैनंदिन काम मुंबईकर चालू ठेवू. तसं मुंबईत लोक घरी झोपत नाही, आपलं काम चालू.